पिरियड्स आल्यावर नाही का पाय पूर्ण दुखते आणि थंड पण पडते.
हां. थंडे पडतात?
हो.
पाय पूर्ण दुखतात?
हो.
अजून काय काय होते पूर्ण सांग.
आणि पोट पण दुखते.
बरं.
जास्त पाय दुखते.
किती दिवस त्रास होते हा?
एकच दिवस.
पहिल्या दिवशीच?
पहिल्या दिवशी.
पिरियड्स रेग्युलर येतात महिन्याच्या महिन्याला?
हो.
दर महिन्याला येतात?
हो.
किती दिवस राहते आल्यानंतर?
5.
5 दिवस. त्रास फक्त पहिल्या दिवशी होते? पाय पूर्ण- अच्छा.
नाही, म्हणजे मी दवाखान्यात जातो. पाय दुखले.
पाय दुखले का? औषधी घेतलं की आराम वाटते तात्पुरतं तेवढ्या महिन्यात?
हो.
दुसऱ्या महिन्यात अजून तसंच होते?
हो.
ठीक आहे. बरं, जेव्हा पिरियड्स येतात तर मळमळ, उलटी काही होते?
नाही.
फक्त दुखणं?
हो.
पाय पूर्ण दुखतात आणि पोट.
पोट.
अजून काय होते?
पाय जास्त दुखते.
दुखतात. फक्त दुखतात की अजून काही त्रास होते पायाला?
नाही, काय.
थंडे पडतात म्हणजे कसं होते?
पूर्ण थंडी, फक्त पायाच्या खालचे तळवे नाही का?
हां, थंडेगार पडतात.
हो.
ठीक आहे. तर याच्या आधी कुठे औषध घेत होती मग तिकडे गावाकडे?
आमच्या गावी. हो.
बघ कसं आहे बघ, जेव्हा तुला त्रास होतो त्यावेळेस जसं तू औषध घेतलं ते तात्पुरतं कमी होणार तेवढ्या महिन्यापुरतं, त्याच्या पुढच्या महिन्यात तसंच होणार.
हो.
आता कसा हा डिस्मेनोरियाचा त्रास आहे, याच्यामध्ये सहसा हे कॉमन आहे, मुलींमध्ये राहते, परंतु काही काही जणांना खूप जास्त, म्हणजे काही जणांमध्ये प्रोस्टॅग्लँडिन नावाचा हार्मोन खूप जास्त प्रमाणात सिक्रेट होतं, त्याच्यामुळे सुद्धा पोट दुखण्याचा त्रास, कंबरचा आणि पाय दुखण्याचा हा त्रास राहतो. तर त्याच्यामध्ये मेडिसिन जर होमिओपॅथीचं तू घेतलं रेग्युलर तर हा त्रास जडापासून जाईल तुझा.